बहुतांश लहान चिमुकले मुले गरोदर माता यांना लागणारा पोषण आहारही अंगणवाडीच्या माध्यमातून दिला जातो गरीब परिस्थिती असणाऱ्यांना यातून मोठा आधारही मिळतो बऱ्याच मुलांना लहानपणीचे शैक्षणिक शिक्षण संस्कारही अंगणवाडी सेविका या नित्य प्रामाणिकपणे देत असतात पण गेल्या चार डिसेंबरपासून त्यांचा बेमुदत संप चालू आहे त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी बेमुदत संपाचे हत्यार उपसलेले दिसत आहे पण यामुळे लहान मुलांना गरोदर मातांना याचा त्रास सहन करावा लागत आहे उपोषणातून मुक्ती मिळवण्यासाठी अंगणवाडी व अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून मा मोठा फायदा झाला आहे पण या सर्व अंगणवाडी सेविकांच्या मागण्याकडे सरकार कुठं चालढकल करत असतानाचे चित्र दिसत आहे त्यांच्या मागण्या पूर्ण करून पूर्वीसारख्या अंगणवाड्या चालू कराव्या अशी मागणी समस्त जनता करत आहे आपण शेंबाळ पिंपरी येथील अंगणवाडी सेविकांच्या मागण्या जाणून घेतल्या यावेळी त्यांनी ओबीगाऊन सरकारला त्या सांगितल्या नमस्कार मी अंगणवाडी आम्हाला त्याच डिसेंबर पासून बेंगोदत संप आहे आणि आता आजचा एकेचाळीसावा दिवस आहे तर सरकारनं आमच्या कोणत्याही मागण्या मान्य केल्या नाही सरकारला माझ आमची एवढीच विनंती आहे आनंदाडी शिविकेची की आम्हाला वेतन द्यायला पाहिजे पेन्शन द्यायला पाहिजे ग्रॅज्युटी द्यायला पाहिजे आम्हाला हक्क आमचा जे हक्क आहे ते आम्हाला पाहिजे चाळीस वर्ष पूर्ण झाले माझं मंगल आलेला सिंग चाळीस वर्ष पूर्ण झाले या आता पा रिटायरमेंट पाच वर्ष आहे पण मला असं वाटतं की आता थकल्यानंतर कोणाकडे जायचं तर सरकारने आम्हाला ते जगण्यासाठी पुढचं आयुष्य जगण्यासाठी आम्हाला पेन्शन द्यावे आम्हाला हे मानधन नको आहे अंगणवाडी सुरू झालेली आहे एकोणीसशे पासून अंगणवाडी सुरू झाली आणि एकोणीसशे ब्याऐंशी पासून पुसर प्रकल्प सुरू झाले आहे एकोणीसशे ब्याऐंशी पासून आज आम्हाला बेचाळीस वर्ष काम अंगणवाडी सेविकेला काम करून झाले आणि सव्वाशे रुपयावर अंगणवाडी सेविका आणि पन्नास रुपये मदतनी यावर आमचा कारभार सुरू झालेला आहे आतापर्यंत जेम तेम आता या दोन वर्षामध्ये फक्त सरकारनं मानधन वाढवलं मानधन नको आहे आम्हाला आम्हाला वेतनच पाहिजे पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी इसापूर धरण